Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा तालुक्यातील पेकर्डा येथील विशेष बैलपोळा साजरा. रूढी परंपरेनुसार बकऱ्याचा बळी देऊन साजरा केला जातो बैलपोळा. महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यासह प्रत्येक गावागावात बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यात पेकर्डा या गावी सुद्धा बैलपोळा हा सण साजरा करण्यात येतो, परंतु येथील सण विशेष असतो. सर्व जाती धर्माचे शेतकरी लोक एकत्र येऊन या ठिकाणी अनेक वर्षापासून रूढी परंपरेनुसार दरवर्षी बैलपोळ्याचा सण हा त्या ठिकाणी गावातील मारुती मंदिराजवळ तोरण बांधून शेतकरी झडत्या देत गावातील गावचे पाटील तेथे वसवलेल्या वेसीला बाहेर काढून त्याची पूजा अर्चा करून त्याखाली बकऱ्याचा बळी दिला जातो. त्यानंतर सर्व गावकरी त्याचे दर्शन घेतात. महाराष्ट्रात अशा प्रकारचा कदाचित हा एकमेव बैलपोळा सण असावा की तो अशा प्रकारे साजरा केला जातो. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
आज पेकर्डा येथील हा अ, बैलपोळ्याचा सण हा साजरा करण्यात आलेला आहे आणि हा महाराष्ट्रातील एकमेव पोळा आहे की ज्या ठिकाणी अ, श्रद्धा की अंधश्रद्धा ह्याबद्दल अ, मला त्याबद्दल काही म्हणायचं नाही, परंतु हा महाराष्ट्रातील एकमेव अ, बैलपोळा सण आहे. आणि या अ, बैलपोळ्यामध्ये आमच्या गावची जी विशेषता आहे ती म्हणजे अशी आहे की अ, एक वेस आहे आणि त्या वेसेमध्ये अ, जी अ, त्याला आम्ही अ, आमच्या गावामध्ये अ, जे चांगल्या पद्धतीनं आम्ही अ, त्या ठिकाणी एक अ, म, बोकड्याचा बळी देऊन या ठिकाणी अशा पद्धतीचा हा पोळा एकमेव महाराष्ट्रातील पोळा आहे तो साजरा करतो आहे. ही परंपरा अ, गेल्या अनेक अ, वर्षापासून अ, पेकर्डा गावामध्ये अ, रूढ रूढी परंपरेच्या नुसार हा पोळा आज साजरा करण्यात आलेला आहे. अनेक वर्षापासून सुद्धा हा असाच पोळा साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी गावचे पोलीस पाटील, त्याचबरोबर गावातील अनेक अ, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्र येऊन अ, बैलांच्या अ, ब- झडत्या म्हणतात, अ, त्या ठिकाणी अ, दर्शन घेऊन अ, त्या अ, ठिकाणी जे अ, एक अ, अम, स्थापन केलेला जो अ, देव आहे त्या देवाला सुद्धा त्या ठिकाणी अ, बोकड्या कापला जातो आणि हा महाराष्ट्रातील अत्यंत अ, महत्त्वाचा पोळा आमच्या पेकर्डा गावामध्ये हा सण म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक ठिका प्रत्येकाच्या घरी ज्या ठिकाणी ज्यांच्याकडे बैल आहेत त्यांची पूजासुद्धा अ, करण्यात येते आणि अशा पद्धतीचा अनोखा हा पोळा अ, पेकर्डामध्ये नेहमीप्रमाणे आज साजरा करण्यात आलेला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.